नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुरीच्या बाजारभावामध्ये आली जबरदस्त तेजी. या बाजार समितीमध्ये मिळत आहे जवळपास 14,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा बाजारभाव. मित्रांनो, आज दिनांक 8 जून 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे 10 क्विंटल, कमीत कमी दर 9,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,100 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,230 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आहे 7 क्विंटलची, कमीत कमी दर 10,751 रुपये, जास्तीत जास्त दर 11,115 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,930 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे 700 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,300 रुपये, कमीत कमी दर 10,700 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,680 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मुरुम तूर गज्जर. आवक आहे 16 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,600 रुपये, कमीत कमी दर आहे 11,304 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,452 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सोलापूर, कमीत कमी दर 10,500 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,560 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आहे जवळपास 400 क्विंटलच्या वर, कमीत कमी दर या ठिकाणी 11,100 रुपये, जास्तीत जास्त दर 12,200 रुपये आणि सर्वसाधारण दर 12,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर या ठिकाणी अकोला बाजार समिती. या बाजार समितीमध्ये मित्रांनो जबरदस्त उच्चांकित दर 13,905 रुपयांचा मिळालेला असून कमीत कमी दर होता 8,505 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती, जास्तीत जास्त दर 11,900 रुपये, कमीत कमी दर आहे या ठिकाणी 11,200 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धुळे. कमीत कमी दर 6,500 रुपये, जास्तीत जास्त दर 10,100 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जळगाव. या ठिकाणी कमीत कमी दर 11,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,200 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चिखली, आवक आहे 58 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,400 रुपये, कमीत कमी दर 9,300 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,850 रुपये. त्यानंतर वाशिम अनसिंग, तुरीचा प्रकार लाल, आवक आहे 150 क्विंटलची, कमीत कमी दर 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,200 रुपये आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी 11,680 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमळनेर, आवक आहे मित्रांनो 20 क्विंटलची, कमीत कमी दर 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 10,700 आणि जास्तीत जास्त दर 10,900. त्यानंतर चाळीसगाव, आवक आहे 25 क्विंटलची, कमीत कमी दर 8,200 रुपये, जास्तीत जास्त दर 11,200 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,886 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका आवक आहे 70 क्विंटलची. जास्तीत जास्त दर 11,800 रुपये, कमीत कमी दर 11,300 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,550 रुपये. त्यानंतर जिंतूर आवक आहे 60 क्विंटलची. कमीत कमी दर या ठिकाणी 11,500 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर आहे 11,690 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दिग्रस, जिल्हा यवतमाळ. जास्तीत जास्त दर 12,000 रुपये, कमीत कमी दर आहे 11,000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर 11,240 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर सावनेर, जिल्हा नागपूर आवक आहे मित्रांनो 160 क्विंटलची. जास्तीत जास्त दर 11,700 रुपये, कमीत कमी दर 11,350 आणि सर्वसाधारण दर 11,540 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मेकर आवक आहे 240 क्विंटलची. जास्तीत जास्त दर 11,700 रुपये, कमीत कमी दर 10,340 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर औराद शहाजानी आवक आहे 65 क्विंटलची. जास्तीत जास्त दर या ठिकाणी 12,000 रुपये, कमीत कमी दर 11,770 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,885 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो उमरगा. कमीत कमी दर 10,010 रुपये, सर्वसाधारण दर 10,701 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ कमीत कमी दर या ठिकाणी 10,550 रुपये, जास्तीत जास्त दर 11,880 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,412 रुपये. त्यानंतर आष्टी वर्धा आवक आहे 62 क्विंटलची. जास्तीत जास्त दर 12,050 रुपये, कमीत कमी दर 11,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,800 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव.